रायगड हॉस्पिटलमध्ये रोहित गवळी या तरुणाच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या कुटुंबियांकडून हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या विरोधात पोलिसांकडून चौकशीची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे या तरुणाचा मृतदेह कर्जतनंतर मुंबई जेजे रुग्णालयात नेण्यात आलाय. दरम्यान फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर यांच्या उपस्थितीत डॉक्टर मृतदेहाचे शवविच्छेदन करणार असल्याचं समजतंय. त्यामुळे रोहितचा मृत्यू नक्की कशामुळे झाला हे कारण समोर येणार आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथील सोळा वर्षीय रोहित भगवान गवळी या तरुणाचा रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे काल उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. दरम्यान याबाबत कुटुंबियांना माहिती देण्याआधी हॉस्पिटलमध्ये पोलीस बंदोबस्त बोलावण्यात आल्यानंतर नातेवाईकांना मुलाचा मृत्यू झाल्याचं समजल्यानं तणाव वाढून येथील जमावानं हॉस्पिटलमध्ये काही प्रमाणात तोडफोड केली आणि मृतदेह ताब्यात न घेतल्यामुळे येथील उपस्थित पोलिसांनी याबाबत मुलाच्या मृतदेहाची मुंबई येथील जेजे रुग्णालयात शवविच्छेदन करून जे अहवाल प्राप्त होतील यावरून येथील हॉस्पिटलवर तसंच डॉक्टरांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं रात्री जमावाला सांगितलं तेव्हा जमाव शांत झाला.
आज रायगड हॉस्पिटलमध्ये अपेंडिक्ससारख्या एका विकारावर मानिवली येथील एक शालेय विद्यार्थ्याला ॲडमिट केलं होतं आणि त्याचा ऑपरेशन थिएटरमध्ये दुर्दैवी निधन झाल्याची ही घटना जी आमच्या कानावर आली आहे. खऱ्या अर्थानं याचा सगळा सारासार विचार केला तर ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला नेण्यापूर्वी त्याची घेण्यात आलेली जी चाचणी आहे ती चाचणी दर्शवते की त्यावेळी त्याचा बी पी, त्याचा पल्स रेट हे सगळं नॉर्मल होतं. अतिशय शांत पद्धतीने त्याच्या शरीरातल्या सगळ्या हालचाली डॉक्टरांनी स्वतः नमूद केलेल्या आहेत. आणि मग असं अचानक काय घडतं की त्या ऑपरेशन थिएटरमध्ये काही मिनिटामध्ये, काही वेळामध्ये त्याचं त्या ठिकाणी दुर्दैवी निधन होतं. ही बाब अतिशय दुःखदायी तर आहेच आहे, परंतु निश्चित पद्धतीने रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी खऱ्या अर्थाने त्या मुलाचा खून केला आहे की काय अशी माझी मनाची धारणा. हा डॉक्टरांचा हलगर्जीपणा त्या ठिकाणी झालेला आहे. एक साडेपंधरा वर्षांचा एक होतकरू विद्यार्थी, त्याची एक तारखेपासून इयत्ता दहावीची परीक्षा होती, असा विद्यार्थी काळाच्या पडद्याआड जाणं ही रायगड हॉस्पिटलच्या हलगर्जीपणाचा कळस आहे. रायगड हॉस्पिटलमध्ये असे अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात, परंतु या प्रकरणामध्ये आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या वडिलांची फिर्याद नोंदवलेली आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच त्याचा मृत्यू झाला असं त्याच्या वडिलांचं, त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे आणि आम्ही देखील पोलीस स्टेशनला मागणी करून त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे हॉस्पिटलमध्ये आपण पाठवतोय की जे जे हॉस्पिटलचे डॉक्टर्स त्या ठिकाणी त्याचं शवविच्छेदन करतील आणि खऱ्या अर्थाने त्याचा मृत्यू का झाला, त्या मृत्यूचं कारण खऱ्या अर्थाने तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना कळणं ही काळाची गरज आहे. नाहीतर रायगड हॉस्पिटलमध्ये असे अनेक तरुण रायगड हॉस्पिटल या ठिकाणी मारेल की काय अशी भीती निर्माण होते. रायगड हॉस्पिटलचा करू तेवढा निषेध थोडा आहे.
याला मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी घेऊन गेलो होतो. ॲडमिट केल्यानंतर त्याच्या पूर्ण ट्रे टेस्ट नॉर्मल होत्या.
टेस्ट नॉर्मल झाल्यानंतर डॉक्टरांनी माझ्याकडे डिपॉझिट म्हणून पैसे भरायला मागितले. पैसे भरल्यानंतर ऑपरेशन थिएटरमध्ये जाई जाईपर्यंत माझा मुलगा स्वतः पायाने चालत होता. ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यानंतर काय झालं, डॉक्टरांनी काय केलं हे आम्हाला माहीत नाही, पण माझाही आरोप आहे का डॉक्टरांनीच त्याचं मृत घोषित केलं म्हणून.
ऑपरेशन एवढं इमर्जन्सी करण्याचं ठरलं, तुम्हाला सांगितलं का इमर्जन्सी करावं लागेल लगेच?
नाही, असं नाही सांगितलं आम्हाला. आम्हाला आम्हाला इमर्जन्सी ऑपरेशन करायला लागेल असं सांगितलं नाही. त्याही तयारी केली ऑपरेशनची, आमच्याकडे पैशाची मागणी केली, पैसे भरले वीस हजार. मग त्याही तयारी केली ना ऑपरेशनला.
एकंदरीत किती वेळ ऑपरेशन चालेल अशी पूर्वसूचना काही दिला का?
काहीच दिली नव्हती.
मुंबई जेजे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी कालपासून नेण्यात आलेला रोहितचा मृतदेह अद्यापही पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला नाही. त्यामुळे या तरुणाच्या मृत्यूचं गूढ वाढलं असून शवविच्छेदन अहवालात काय समोर येतं याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. मात्र रोहित हा दहावीच्या वर्गात शिक्षण घेत होता आणि त्याची परीक्षा देखील आता सुरू होणार होती. परंतु हसत्या खेळत्या रोहितला उपचारासाठी रुग्णालयात नेलं आणि तो आता केव्हाच घरी येणार नसल्यानं गवळी कुटुंबावर आणि मानिवली गावावर शोककळा पसरली आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.